ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी शहरातील आणखीन एक मुतारी जमीनदोस्त. इचलकरंजी शहरामध्ये गल्लोगल्ली असणाऱ्या मुतारींची संख्या दिवसेंदिवस घटत असून आज अण्णा रामगोंडा शाळेलगत असणारी आणखीन एक मुतारी समाजकंटकांनी जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त केली. याबाबत पालिका प्रशासन कारवाई करणार की नाही याकडे लक्ष लागून राहिलं आहे. इचलकरंजी शहर हे औद्योगिक शहर आहे. अशावेळी कामगारांना लघुशंकेसाठी अडचणी निर्माण होत होत्या. यासाठी तत्कालीन नगराध्यक्ष कैलासवासी के एल मलामते यांनी इचलकरंजी शहराच्या मुख्य रस्त्यासह प्रत्येक चौक, गल्लीबोळामध्ये सुसज्ज व चकचकीत अशा शेकडो मुताऱ्या बांधल्या होत्या. त्यामुळे उघड्यावर लघुशंकेला बसणाऱ्यांचं प्रमाण शंभर टक्के बंद झालं होतं. कालांतराने या मुताऱ्यांची स्वच्छता एका प्रशासनाकडून व्यवस्थित झाली नाही. त्यामुळे दुर्गंधी निर्माण होऊ लागल्याने अनेकांनी आपल्या दारात असणाऱ्या मुताऱ्या पाडण्यास सुरुवात केली. याबाबत अनेक सामाजिक संघटनांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु तत्कालीन पालिका व महापालिका अधिकाऱ्यांनी शहरातील मुताऱ्या पाडणाऱ्यांवर अंकुश ठेवला नाही किंवा कोणतीही कारवाई केली नाही. याचाच परिणाम म्हणून दोन दिवसापूर्वी पुन्हा काही समाजकंटकांनी रात्रीच्या वेळेस अण्णा रामगोंडा शाळेच्या संरक्षक भिंतीस लागून असणारी मुतारी जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त केली. काही नागरिकांनी बांधकाम विभागाला याबाबत कल्पना दिली असतानाही अद्याप महानगरपालिकेकडून या मुतारीची साधी चौकशी करण्यात आली नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. त्यामुळे मुताऱ्या जमीनदोस्त करण्यासाठी काही समाजकंटक व महापालिका अधिकारी यांचे मिलीभगत तर नाही ना, अशी शंका नागरिक उपस्थित करू लागले आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.